हत्तूर गावचे सोमनाथ वाघमोडे या ठिकाणी काल परवा दिवशी रात्री जे मुसळधार ढगफुटी पाऊस झालेले आहे, ते ढगफुटी पाऊस झाल्यामुळे हत्तूर गावामध्ये जे हवेपासून जे हत्तूर गावामध्ये येणारा जो रस्ता आहे आज पूर्णपणे दोन दिवस बंद आहे. त्यामुळे जे हत्तूर गावातलं जे शाळा म्हणा, बँकेतले कर्मचारी म्हणा, वेळेवर सुद्धा येणार शाळा तर बंद ठेवलेले काही जणांनी लेट शिक्षक येत आहे. आणि हे परिस्थिती ना गेल्या वीस वर्षापासून म्हणजे जास्त झाले, वीस वर्षापासून हा परिस्थिती आहे. कोणी इथलं जो आमदार असू द्या, खासदार असू द्या, जे इलेक्शन येते त्यावेळी मात्र स्टार प्रचारक म्हणून इथं हत्तूर गावातलं निवड करतात. परंतु हे ग्रामपंचायतने सुद्धा निवेदन दिलेले आहे, पण अद्यापपर्यंत ह्या ब्रिजचं काम झालेलं नाही. आणि तुम्ही पाहू शकता ह्या व्हिडिओद्वारे पलीकडे शेताचं नुकसान झालेलं आहे. कमीत कमी हत्तूर गावातलं शेतकऱ्यांचं एक सत्तर ऐंशी हेक्टर ह्या पाण्यानं खालचा जो भाग आहे ऐंशी हेक्टर खा पाण्याखाली गेलेले आहे. आता पाहू शकता तुम्ही, आता शेतकरी आलेले आहे शेतातनं. आणि काल सुदैवाने दोन हत्तूर गावातला यंग पोरं, त्याचं वय अंदाज एक माजी मेंबर आहे चंद्रमणी सीताफळे, त्याचं येताना पाणी ओलांडून येताना त्यांनी वाहून जात होतं, पण लोकांच्या सतर्कमुळे तो त्यांना बाहेर काढण्यात आले. अद्याप त्याचं गाडी पण पाण्याखाली गेलेले आहे. आणि रात्री साडेनऊ वाजता तो सोमनाथ मैनाळे म्हणून गावातला एक पोरगा आहे, त्यांनी सर्व्हिस करून येत असताना रात्री साडेनऊ वाजता त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने त्यांनी पण वाहून गेलेले. तो काल दुर्दैवी ते मैनाळे पोराला पण रात्री गावकऱ्यांनी येऊन दोरी टाकून साडेनऊ वाजता त्याला बाहेर काढण्यात आलेले आहे. आज एकंदर पाहता ह्या गावातलं जो चालू सरपंच आहे त्यांनी दुर् दुर्लक्ष करत आहे. वेळोवेळी गावकऱ्यांनी त्यांना सांगून सुद्धा त्यांनी हे कामाबद्दल लक्ष घालून काम करून घेत नाही. आणि प्रशासन जिल्हा परिषद जो पी डब्ल्यू खाता अंतर्गत म्हणा, जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा जो आमदार खासदार आहे त्यांनी पण ह्याकडे लक्ष घेऊन जे येणारा दोन तीन महिने पावसाळा संपल्याबरोबर जे काम पूर्ण करून घ्यावं हे आमचं गावकऱ्याचं इच्छा आहे.
हॅलो, नमस्कार साहेब. आमच्या इथं गावात हे परिस्थिती आहे. आता आम्ही आमच्या गावात असं जायला रस्ता नाही आहे. आता दवाखान्याला जात जावं म्हणलं तरी आम्हाला इकडून तिकडे जाता येई नाही. मग हे आमची गावाची अडचण आहे. याची थोडी तुम्ही दखल घ्यावी अशी माझी विनंती आहे.
सोलापूरला कित्येक पन्नास टक्के लोक आमचे कॉलेजला जातात, संगमेश्वर कॉलेज, इतर कॉलेज सगळीकडे जातात, पण त्यांना कॉलेजला आज जायला येत नाही आहे. तरी इथल्या मुलांच्या शाळेंना सोलापूरचे शिक्षक येतात, त्यांना देखील इथं आम्हाला यायला आत येता येत नाही. त्यामुळे आज सुट्टीचा दिवस असल्यासारखं वाटत आहे मुलांना. त्यामुळे हे शेतकरी आहेत, यांच्या शेतामध्ये पूर्ण पाणी भरलेलं आहे. नुकसान भरपाई आपण द्यायला पाहिजे, सरकारने याकडे लक्ष द्यावे.
नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्य विश्वनाथ पाटील बोलतोय. आपल्या गावामध्येच नाही तर इतरत्र अतिशय पावसाचं थैमान झालेलं आहे. तर हत्तूर गावामधील परिस्थिती जर बघितलं तर अतिशय खूपच बिकट आहे. तर आपल्या या गावाचे दोन ब्रिज आहेत तिथं लहान लहान, त्या ब्रिजवर पाणी झालं आलेलं आहेत आणि येण्या जाण्याचे जे काही शिक्षक लोक आहेत, जे काही विद्यार्थी आहेत, त्यांना अतिशय कष्टानं जोमानं इथं तोंड द्यावा देत आहेत. तरी सर्व ग्रामपंचायतच्या सदस्यांनी, सरपंचांनी आम्ही वेळोवेळी पाठपुरवठा केलेला आहे. तरी या याकडे आमदार, खासदार जे काही अधिकारी आहेत त्यांनी दुर्लक्ष केलेले आहे. तर पाऊस येण्याच्या अगोदर ते अतिदक्षता म्हणून जे काही पोलीस अधिकारी, एम एस सी बी, जे काही वैद्यकीय असेल अशा सर्वांनी येऊन इथं दक्षता घेतलेले होते.
ए सुरुका गाडी तीन.
तरी याकडे पाठपुरावा त्यांनी केलेले नाही. मी कलेक्टर साहेब आणि अधिकारी साहेब आणि राज्य शासनाला विनंती करतो, ही दोन फुलं अतिशय कष्टाचे आहे आणि गरजेचे आहे, तर ह्याच्याकडे लक्ष देऊन पाठपुरावा करावा असं मी ग्रामपंचायतच्या वतीनं विनंती करतो.
नमस्कार, मी श्रीकांत बर्ले, हत्तूर गावातले एक सुशिक्षित नागरिक. आज हत्तूरमध्ये जे आता तुम्ही बघताय जे दोन पुलं आहेत त्या पुलामध्ये गाड्या येऊ शकत नाही असं पाणी ह्या ठिकाणी आहे. तर ह्या ठिकाणी महिला आणि विद्यार्थी वर्गांसाठी यायला ह्या ठिकाणी कुठल्याही सुविधा प्रशासनमार्फत नाही आहे. नक्कीच आपल्या हत्तूर ग्रामपंचायतमधील सदस्य आणि ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक आणि सरपंच साहेबांनी लवकरात लवकर नियोजन करावे. आता सध्या आम्ही तात्पुरता जनसेवा हीच ईश्वर सेवा फाउंडेशन मार्फत ह्या ठिकाणी एक ट्रॅक्टरचा आपण सुविधा केलेला आहे महिलांसाठी. इकडची महिला त्या ठिकाणी आणि तिकडची महिला ह्या ठिकाणी आणण्यासाठी आपण सुविधा केलेली आहेत. आता आपल्या ह्या ठिकाणी ह्या ह्या पूल मार्फत मद्रे, चंद्राळ, आयरवाडी ह्या ठिकाणी सर्व नागरिक येत आहेत, लहान मुलं आहेत. कालच रात्री आपल्या गावातील एक दोन नागरिकांचे टू व्हीलर गाड्या ह्या पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये गेलेल्या आहेत. पुढचा अनर्थ टाळण्यासाठी फाउंडेशनने एक महत्त्वाची भूमिका आज ह्या ठिकाणी घेतलेली आहे.